विटा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार राजकीय हालचाली सुरू झाल्या असून अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी सुरू झाल्या आहेत. भाजपकडून अनिल म बाबर यांच्या पत्नी देवता anil babar यांचा उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली असताना पाच ते सहा जागांसाठी सत्ताधारी गटाचे सर्वेसर्वा माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांच्यावर दबावतंत्र टाकणाऱ्या अनिल म बाबर यांचा भाजपने थेट पत्ता कट करून विटेच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. सत्ताधारी पाटील गटात नगराध्यक्षपदासाठी इच्छुक जास्त असल्याने मोठी चुरस आहे. त्यामुळे विटा शहरातील राजकारण चांगलेच तापले आहे. नगराध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे अनेकांच्या नजरा लागल्या असून याबाबतचा अंतिम निर्णय हा पाटील गटाचे सर्वेसर्वा माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil हेच घेणार होते. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज आणखी नेमकं कोण दाखल करणार याची उत्सुकता निर्माण झाली होती. शेवटच्या क्षणी राजकीय पटलावर आणि राजकीय पटलाच्या पाठीमागे जोरदार हालचाली सुरू झाल्या होत्या. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी दबावतंत्र टाकण्याच्या अनिल म बाबर यांच्या भूमिकेला वैतागलेल्या सत्ताधारी गटाचे सर्वेसर्वा माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांनी राजकारणातला मास्टरस्ट्रोक टाकत अनिल म बाबर यांच्यासह त्यांच्या गटाच्या भाजपाच्या उमेदवारी यादीतून थेट पत्ता कट करून कात्रजचा घाट दाखवला. भाजपकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांचे निष्ठावंत आणि निकटवर्तीय म्हणून परिचित असणारे युवा नेते अविनाश चोथे यांच्या पत्नी माजी उपनगराध्यक्षा प्रतिभा चोथे यांचे नाव निश्चित झाले आहे. तर दुसरीकडे शिवसेनेकडून विटा बँकेचे माजी संचालक, यंत्रमाग उद्योजक आणि गंगासागर किराणा दुकानाच्या माध्यमातून जनसंपर्क असणारे संजय म्हेत्रे यांच्या पत्नी काजल संजय म्हेत्रे यांची उमेदवारी फायनल झाल्याचे समजते. तर या दोन उमेदवारांबरोबर राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाकडून युवा नेते पंकज दबडे यांनी विट्यात मोठा जनसंपर्क असणाऱ्या दीपक जंगम यांच्या पत्नी रोहिणी जंगम यांची उमेदवारी फायनल केली आहे. त्यामुळे विटा पालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी प्रतिभा चोथे, काजल म्हेत्रे आणि रोहिणी जंगम यांच्यात तिरंगी प्रतिष्ठेची लढत होणार असल्याची चर्चा राजकीय पटलावर आहे.